तर महायुतीच्या विद्यमान उमेदवाराविरोधात प्रचंड नाराजीचा सूर आळवला जातोय. फलटणला रामराजे निंबाळकर यांनी मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये रामराजे जरी संयमानं बोलले असले तरी समर्थक आणि कार्यकर्त्यांनी अतिशय म्हणजे संतप्त प्रतिक्रिया दिल्याच्या दिसून आल्या विद्यमान उमेदवाराबाबत या तुमच्या महायुतीच्या. त्यानंतर अकलूजला मोहिते पाटील समर्थकांच्याही त्याच संतप्त प्रतिक्रिया होत्या. आज आपण या ठिकाणी निर्धार मेळावा घेतलेला आहे. निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून मागील पाच वर्षाच्या काळात या खासदारांनी कसं दुर्लक्ष केलं हे सर्वांसमोर मांडलेलं आहे. जे महाविकास आघाडीत तुमच्या वाट्याला आलं, राष्ट्रवादीकडून अन्याय होतोय शिवसेनेवर, तेच आता अजित पवार गटाचा महा महायुतीत समावेश झाल्यामुळे होतोय, असंही तुम्ही आज तुमच्या भाषणातून प्रतीत केलं. नक्की याबाबत काय सांगाल?
काय नाही, आता आमच्या या मेळाव्यामध्ये आम्ही एवढंच ठरवलं आहे की आता जो आहे निंबाळकर म्हणजे उमेदवार आहेत, ते गेल्यावरी खासदार होते, त्यांनी आम्हाला आम्ही प्रचंड मतांनी त्यांना निवडून दिलं. पण ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये आमची कुठलीच कामं झाली नाही ती आणि जी सामाजिक लोकांच्या हिताची कामं आहेत. आता आर पी एफ सेंटर होते तर ट्रेनिंग सेंटर ते तर गे गेलंच इथून. आता दुसरा राहता राहिला रेल्वेचा एक कारखाना आहे कुर्डवाडीतला, तो आता बंद पडायच्या अवस्थेमध्ये आहे. पहिले कारखाना सुरू राहावा याच्यासाठी कुर्डवाडीकरांची धडपड आहे. ते गेट इथलं ब रेल्वेचं तिथलं गेट बंद होऊन आता बरं वाटतं चार पाच वर्ष झाली. त्या पाच वर्षात ते अजून त्यातला उड्डाण पूल झालेला नाही, जेणेकरून रेल्वेचे कुर्डवाडीचे दोन भाग झाले. त्यामुळं या इकडं अलीकडे यायचं असेल तर व वळसा मारून यावं लागतं. म्हणजे जी महत्त्वाची कामं आहे ती जी खासदारांना करायला पाहिजे होती ती कुठलीच कामं झालेली नाही ती.
मागील वेळेला जे विरोधात लढले होते ते आज त्यांच्यासोबत आहेत. दोन लाखाचं लीड देण्याचं त्यांना हमी देत आहेत, शब्द देत आहेत आणि अशा वेळेला तुम्हाला कुठं विचारातही घेतलं जात नाही अशी या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची खंत आहे आणि तीच या ठिकाणी आज संतप्तरित्या व्यक्त झालेली आहे. याबाबत तुम्ही काय संदेश वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहात?
आम्ही आम्ही काम करताना महायुतीचंच करणार आणि सन्माननीय मुख्यमंत्री जे आदेश देतील, पक्षप्रमुख आहेत ते आमचे, त्या बरहुकूम आम्ही काम करणार. आम्ही महायुतीचं काम करणार, महायुतीचं काम सोडणार नाही. परंतु मुख्यमंत्र्यांनी आम्ही सांगितलेली त्याला जर तोच उमेदवार राहिला असेल आणि ठेवणार असतील, बदलला तर छानच, नाही बदलला तर ते ठेवणार असेल तर आम्हाला ती कामाची हमी हवी आहे की या पाच वर्षामध्ये ती आम्ही सांगितलेली कामं ती पूर्ण करून देतील.
या madha मतदारसंघातीलच तुमचे एक सहकारी, तुमच्या शिवसेनेचेच राहिलेले संजय कोकाटे यांनी भक्तिशक्ती महामार्गासाठी आग्रह धरला होता, परंतु विद्यमान खासदारांनी त्यांची खिल्ली उडवली होती असाही त्यांचा आरोप आहे. त्यांनी परवा तुम्ही तुम त्यांचे नेते आहात, शिवाजी सावंत हे आमचे नेते आहेत असं म्हणत लांबलचक पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिले. त्यांनी त्यात ज्या भावना प्रकट केल्या त्याच भावना आज इथं शिवसैनिकांच्या दिसून येत आहेत. तर त्या पत्राबाबत जे काही भाव भूमिका आहे, त्यांची भूमिका आहे, त्यात तुम्ही समजूत काढायचा काय प्रयत्न केला आहे का त्यांची?
संजय कोकाटेंची
हा,
त्या खासदारांच्या बद्दल सगळ्यांची हीच भूमिका आहे.
पण त्यांनी थेट शिवसेना सोडायचा निर्णय घेतला यातून.
त्यांनी सोडले शिवसेना.
हा, त्यामुळं अशा पद्धतीनं खासदारांवरली नाराजी शिवसैनिक दूर होत आहेत शिवसेनेपासून असं वाटतंय का तुम्ही?
म्हणूनच आम्ही मुख्यमंत्र्यांना तुमच्या माध्यमातून आज जे सांगितलंय की मुख्यमंत्र्यांनी त्याच्या कामाची खात्री आणि हमी घ्यावी, तर मग त्यांनी काय आमचा जो निर्णय आहे सगळ्यांचा, जे सन्माननीय मुख्यमंत्री देतील तोच आदेश आम्ही पाळणार आहोत. पण पुढील पाच वर्षामध्ये आम्ही जी कामं सांगतो, जी समाजहिताची आहेत, तीच कामं त्यांनी करावी अशी खात्री आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगावं. ठीक आहे, इथून पुढे पाच वर्षामध्ये ते चांगलं काम करतील, मी त्याची खात्री देतो.
तर तुम्ही त्यांचं काम कराल, खात्री दिली तर?
खात्री खात्री दिली तर मग वरचा आदेश आहे. आम्ही पहिल्यांदा सांगितलं महायुतीमध्ये राहणार आहोत, महायुतीमध्येच काम करणार आहोत. परंतु आमच्या कामाची पाच वर्षामध्ये त्यांनी आम्हाला विचारलेलं नाही. आमच्या जवळ कोणी त्यांनी कुठल्याच पद्धतीचा निधी तर राहू द्या, भेटसुद्धा नाही. त्यामुळे पाच वर्ष खासदार आता इलेक्शन आल्यावर तो आम्हाला विचारतात, फोन करतात, कुठं तुम्ही भेटायला येतो असं विचारतात. पण पाच वर्षामध्ये कुठं झालेलं नाही. आणि समाजहिताची कामं तर पूर्ण एकही काम झालेलं नाही. त्यामुळं ही कामं करण्याची खात्री ते उमेदवार जर बदलणार नसतील तर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला खात्री दिली पाहिजे की पाच वर्षामध्ये आपल्या समाजहिताची जी काय आपली महत्त्वाची कामं आहे ती करून द्यावी.
धन्यवाद.
गेल्या पाच वर्षात अ, तुम्ही आत्ता जे खासदार निंबाळकरांवरती आरोप करतायत की कुठलेही काम केले नाहीत, परंतु गेल्या ही जी मागणी आहे किंवा ही जी तक्रार आहे ती तुम्ही तुमच्या मुख्यमंत्री साहेबांकडे कळवली होती का गेल्या पाच
पाच वर्षात आपलं दीड दोन वर्ष होत आली आपले मुख्यमंत्री होते, त्याच्या अगोदर कोणाला सांगणार होतो आम्ही? सरकारच येऊन आपलं आता महायुतीचं सरकार येऊन किती दिवस
महाविकास आघाडी सत्ता
दोन वर्षात?
झालं, दोन वर्ष होत आली. दोन वर्षामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी इतकी चांगली कामं केली की प्रचंड चांगले काम महाराष्ट्रामध्ये त्यांचं झालेलं आहे. त्यामुळं हा आमचं जे काय दुखणं आहे ते आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगतोच ना जाऊन.
पण काल परवा अ, म, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरळ स्टेटमेंट दिलंय की madha लोकसभेचा उमेदवार बदलला जाणार आहे. आता तुम्ही मागणी करताय, तुमच्या मागणीचा विचार केला जाईल असं तुम्हाला वाटतंय का?
मी काय सांगितलं तुम्हाला, आता मुख्यमंत्र्यांनी उमेदवार नाही बदलला तर पाच वर्षामध्ये या पुढची आमची त्यांच्याकडनं खात्री घे पाहिजे की आम्हाला त्यांनी पाच वर्षात आमची राहिलेली कामं करून द्यावी.
विकास करणार.
ठीक.